नमस्कार सर्वांना, शेतकरी पुत्र शिव आणि परिवार या चॅनलमध्ये सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा, आज आहे भोगी. तर सकाळी तीळ आणि तांदूळ थोडेसे भिजत घातले होते आणि त्याच्यामध्ये हळद टाकून ते मिक्सरमधून फिरवून घेतले आणि याला खरकटणं असं म्हणतात. तर ज्या महिला असतात त्या भोगी दिवशी खरकटणं असतात त्या ते लावून स्नान केलं जातं आणि देव असतात त्यांना पण त्याच्याने स्नान घातलं जातं, म्हणजे देवांना पण धुतलं जातं. तर बघा, इथं आता भोगीच्या भाजीची तयारी चालू आहे. ज्या ज्या भाज्या आता सध्याच्या सीझनमध्ये असतात त्या सर्व भाज्या, फळे वगैरे सर्व घेतलं जातं आणि त्याची मिक्स भाजी केली जाते. नंतर बघा, इथं कुकरमध्ये मी शिजायला सगळं मिक्स टाकले, धुवून वगैरे स्वच्छ, थोडंसं पाणी ओतलं आणि हे शिजवून घेणार आहे. तोपर्यंत तिकडं आज पौष महिन्यातील पहिला रविवार पण होता. तर सूर्यनारायणची पूजा केली, देवपूजा पण आधी अगोदर करून घेतली, नंतर सूर्यनारायणची पण पूजा केली. घरामध्ये आमच्या सूर्याचा प्रकाश येतो, बाहेर हवा वगैरे लागते तर दिवा राहत नाही, त्यामुळं घरातच पूजा करतो आम्ही. पूर्ण सूर्याचा प्रकाश घरामध्ये येतो त्यामुळे. तर बघा, छान अशी सूर्यनारायणाची पूजा वगैरे करून सर्व ऊस आणि बोरं याचं मेन असतं. आणि आमच्या इकडे सूर्याच्या काड्या ज्या असतात तर त्या जाळून ती पूजा वगैरे संपन्न होते. ज्यांची सूर्याची काडी देव आहे त्यांच्याकडे नाहीत करत. माझ्या माहेरी तसं होतं तर तिकडं नव्हते करत. तर बघा, त्या काड्या ज्या आहेत त्या तेलामध्ये बुडवून असं जाळायचं असतं त्या काड्यांना. आणि तीळ तांदूळ जे असतात ते ओवाळून साखरेचा नैवेद्य वगैरे ठेवून ही पूजा संपन्न होते. तर बघा, इथं भोगीची भाजी शिजल्यानंतर त्याच्यातलं पाणी वेगळं करून घेतलं आणि इथं मिरची आणि लसूण ठेचून घेतला आहे थोडंसं आणि आता इथं फोडणीला देते मी. तर बघा, याच्यामध्ये तेल, जिरी, मोहरी, मिरची जी कुटलेली होती ते टाकलं आणि टोमॅटो पण टाकले. ते मस्त छान भाजून घ्यायचं, थोडंसं मीठ पण टाकायचं त्यामध्ये. आणि शेंगदाणे जे आहेत भाजलेले ते मोठाड असे वाटून घ्यायचे. खलबत्त्यामध्येच घेते मी, कारण छान मोठाड वाटले जातात. आणि हे त्याच्यातलं पाणी आहे ते नंतर त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तर इकडं बघा, तोपर्यंत तिकडं ही पण भाजी दुसरी बटाट्याची वाटाण्याची करून घेतली होती.
तुला येत होते की मला नाही येत.
आरोग्यम धनसंपदा.
संपदा
धन संपदा.
संपदा.
शत्रुबुद्धी विनाशाय
हेतु
दीपज्योती नमोस्तुते.
तुझे.
हा लावा आता देवबाप्पाला उदबत्ती लावा.
नाही नाही नाही.
हे लावायची पोळत असते नंतर.
नंतर बोलत असते.
देवबाप्पा पाया पडा, देवबाप्पाच्या छान
पाय पड.
हात जोडून पाया पडायचे. हा ती वाहा. बस आता पाया पडा, हात जोडून नमस्कार कर, हात जोडून.
करा असं असं असं.
नमस्कार. देव बाबा नमस्कार.
तर बघा माझ्यानंतर आत्यांनी पण नंतर छान पूजा वगैरे करून घेतली आणि शिवची पण मध्ये मध्ये लुडबुड होती. नंतर ज्या ह्याच्या भाकरी असतात बाजरीच्या भाकरी, तर त्या पण छान तीळ वगैरे टाकून त्याच्यामध्ये मस्त करून घेतल्या त्या पण एक दोन. आणि भाजी आणि राईचा भात पण केला होता. सर्व स्वयंपाक झाल्यानंतर 3 तांदूळ असतात ते घेऊन हातामध्ये कहाणी, सूर्यनारायणाची कहाणी, आदित्य रानूबाईची जी कहाणी असते ती वाचन करून मग आम्ही घेतलं जेवायला. 12 नंतर केस विंचरायचे नसतात आणि जेवायचं पण नसतं 12 नंतर. आज भोगी होती त्यामुळे सकाळीच उपास सोडला होता आम्ही. आणि शिवला पण ही भाकरी आणि भाजी छान आवडली होती बघा. तर आणि आजचा असं जेवणाचा बेत होता. रविवारचा उपवास आम्ही सकाळी सोडला. जर वेळेस संध्याकाळी सोडतो, पण आज भोगी असल्यामुळे म्हणलं चला सकाळी सोडूया, त्यामुळे सकाळी सोडला होता. तर बघा जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त आम्ही आलो होतो बार्शीला, कारण संक्रांतीची खरेदी राहिलेली होती, कामाच्या गडबडीमुळे काय करणं झाली नव्हती. सो आलो होतो आम्ही बार्शीला. आणि शिव बघा मागे गाडीमध्ये झोपला होता, थोड्या वेळ जागा राहिला, नंतर <clears throat> 10-15 मिनटामध्ये झोपून गेलं, त्याची झोपायची वेळ झाली होती त्यामुळे. तर बघा सगळी लगबग होती संक्रांती. तर बघा पहिल्यांदा आम्ही आलो ज्वेलरीच्या शॉपमध्ये, कारण मला घ्यायचं होतं पैंजण, माझं खूप दिवसापासून तुटलेलं होतं. मग अगोदर तिथे शॉपमध्ये घेऊन पैंजण वगैरे घेतलं. नंतर शिवच्या बोरणांसाठी जे सामान इथं होतं भरपूर ठिकाणी होतं, म्हणलं इथूनच घेऊन जावं मस्त. मग बिस्किट, रेवड्या, तिळगुळ वगैरे ते घेतलं तिथल्या शॉपमधून. बघा गर्दी भरपूर होती तशी. नंतर इथं थांबलो आम्ही काजू बदाम घेण्यासाठी. दरवेळेस इथल्या शॉपमधून घेत असतो काजू बदाम किंवा मसाल्याचे काही जे पदार्थ असतात, तर ते घेण्यासाठी थांबलो होतो थोड्या वेळ. शिव, मी सामान घेत होते तोवर तू पप्पानी काय काय खाणार आहे?
उरपा वडा.
हा मला दिला नाही काय?
नाही तो तिथलंच आहे.
मी तिकडेच होते वे, मला चुरून चुरून खाल्ला काय मग? आगाव आहे शिव. हा आगाव आगाव.
त्याची असं बुटबुटात आंबा खाला.
होय होय, काय काय खाते बाबा शिव. आता काय खायलाय? आता काय खायलाय? तिळगुळ. तर बघा शिव आणि शिव त्याच्या पप्पापाशी बसला होता आणि मी खरेदीसाठी म्हणजे तिथंच जवळपास त्यांचं दुसरं काम चालू, माझं काम. तर वाणासाठी वगैरे ज्या वस्तू लागतात किंवा विडा वगैरे मांडायचा त्यासाठी वस्तू लागणाऱ्या, परत शिवच्या बोरणांसाठी त्या. तर मी मस्त खरेदी केली आणि नंतर यांची खरेदी चालू होती, काय काय घ्यायचं वगैरे ते लागणार खाण्यासाठी ते बघत होते. तर बघा मस्त फुलांच्या गजऱ्याची पण हे होते फुले चौकात, तर तिथून हार पण घेतले, नंतर मेकअपचं सामान. नंतर आलो घरी. घरी आल्यानंतर मग सकाळी उपास सोडला, त्यामुळे शाबू वगैरे केला. नंतर हे कुटं जे लागतात आपल्या दररोज भाजीसाठी तर ते पण करून ठेवले. परत उद्याचं जे वाण असतं आपण हे करतो, ओटीला देतो, ते पण मग तयार करून आत्यांनी ठेवलं. आणि आज रविवारचं बाजार, तर भाज्या वगैरे पण निवडून ठेवायच्या होत्या, तर ते पण काम चालू होतं. आत्या आणि आम्ही दोघी मिळून सगळे घरचे काम करतो, त्यामुळं काम पण उरकतात. काय करायचं? असलं घालायचं तुला? तू पोरगा आहे की शिव? कोण आहे मग? पोरगी झालाय आता. अगं बाई. असलं माझं घालायचंय, घालू का तुला मग? असलं आवडतंय व्हय तुला? असलं आवडत नाही. असलं छुन छुन माझ्यासारखं असलं आवडतंय. छान छान लय छान बसलंय शिवच्या पायात, लय छान बसलंय बाबा. बर बर, तुलाच घाला आता, मला ना, तुलाच घाला, मला नको. ती ही बी छान असते म्हणून घातलंय. अरे तुटलेलं नसतंय ती, तसं काढायचं घालायचं असतंय ती. उठून बघ बरं, असं उठून चल बरं, कसं दिसतंय बघू. छान दिसतंय की. उभा राहा बरं, उभारून बघू की छान दिसतंय का माझ्यासारखं, बघू की उभारून दाखव की मला. उभा राहा बरं. ती तुला ढिलच व्हायला लागले रे, काय ढिलं व्हायला लागले रे तुला. उभार बरं बघू आपण, म्हणून तर ह्याच्यात अडकवलं होतं रे मी. बघू, उभा राहा की तू, बघू कसं बसतंय का नाही. तुटलं नाही, ती ढिलं व्हायला लागले रे तुला. तुझा पाय बारका आहे, तुझा पाय.
तुझा पाय बारका आहे म्हणून. थांब, मी कपाटात बघू का एक आहे का तुला छोट बघू का, असलं तर घालू. हा थांब, ही काढ, मोठं आहे ही मला राहू दे, तुला मुळ दुसरा आपण बघू कपाटात आहे का. थांब शिव
हे असलं तर
बघू बघू कसलं घातलंय. हे आवडत नाही का तुला ही?
नाही.
होय, उभा राहा बरं, बघू कसलं दिसत पाय तुझे छान. या बघा पुरीचे पाय बघा आमच्या छोट्या छोट्या. तर बघा शॉपमध्ये पण तो रडत होता, मला पाहिजे तुझ्यासारखं पैंजण म्हणून, आणि तो ठेवत नाही असं पैंजण घेतलेलं, लगेच खराब करतो. आणि आता मोठा होता त्यामुळे त्याला घेतलं नव्हतं. तर घरी त्याला आल्यानंतर बघितलं माझ्या पायामध्ये तर रडायला लागला मोठ्या मोठ्याने. खूप म्हणजे खूप आगाव झालं. तुमच्याकडे असे आहेत का कार्टून, नक्की सांगा कमेंट. तर बघा शिवला जेवण वगैरे घालून नंतर शिवला झोपवलं आणि 10 वाजले होते. नंतर आत्यांना मेहंदी काढून आत्या पण झोपल्या होत्या. नंतर मी थोडीशी मेहंदी काढली आणि आजचा दिवस असा गेला. तर तुमच्याकडे भोगी कशी साजरी करतात नक्की सांगा कमेंट करून, आणि व्हिडिओ कसा वाटला आजचा ते पण सांगा नक्की कमेंट करून. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशा छानशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.